किती वर्ष झाले इथं आलात तुम्ही? किती वर्ष झाले?
दीड वर्ष झाली.
हां, दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाली.
कसं काय आला इथे मग? मुलांनी सोडलं? मुलं नाही आहेत. बरं, त्यांनी इथं आणून सोडलं. अडवलं नाही का आजी आई बाबा?
इथंच राहते पंढरपुरात.
येतात का भेटायला?
आता नवरा वारलाय पाच पाच महिने झाले.
बर बर बर. कसं वाटतं मग इथे?
त्याला तुला दोन मुलं आहेत.
मुलाला दोन मुलं एक मुलगी आहे.
गाव माझं अकलूजला अकलूजच आहे. गाव अकलूजच आहे, पण मुंबईला सर्व्हिस केली मी ते. हां, हे झालं आता घरच्या परिस्थितीमुळे झालं ते, त्याच्यामुळं आलं सर.
मग इथे कसं काय आला? मुलं
मुलं तिकडे मुंबईलाच असतात.
बरं, मग जाऊ नका म्हटले नाही का वृद्धाश्रमात?
हां, नाही, त्यांनी जाऊ नका म्हणत होते, पण मलाच तिथे नाही होत, ॲडजस्ट होत नाही त्यांच्यामध्ये, म्हणून मी आलो.
अडवलं नाही का तुम्हाला? स्वखुशीने आला.
स्वखुशीनं आलो मी. हां,
भेटायला येत असतील ते.
नाही, मी जातो कधी कधी. हां, आता गेलो होतो, एक महिना होतो तिथे, घरी घटस्थापना वगैरे होते ना, दसरा वगैरे करून आलो. आता जायचं पुढच्या महिन्यात, अजून जायचं नोव्हेंबरमध्ये. ते कसं आम्हाला ह्याचं हयातीचा दाखल्याचं सही करावं लागते ना नोव्हेंबर महिन्यामध्ये.
सर्व्हिस करत होता
हा सर्व्हिस करत होतो मुंबईमध्ये.
मुंबईत.
त्या हयातीचा
मुंबईच्या मानाने ते एकदम शांत वाटत असेल.
हे तर शांत वाटतं ना, वातावरण शांत आहे. आणि कसं इथं आल्यापासून जरा हे हे आता मी हे म्हणतो ते मी आतापर्यंत इथं आल्यापासून याच्या अगोदर कधीच बोललो नाही. इथं आल्याच्यानंतर हे तुमचा प्रार्थना, तुमचा काय ते आरत्या, हरिपाठ आणि हे भजन बिजन इथं आल्यापासून माझं सुरुवात झालं. मी एप्रिलमध्ये आलो.
म्हणतात.
हां हां,
इथे छान वाटतं तुम्हाला?
एक सांगू का, तुम्ही सगळे खूप छान ठिकाणी आहात.
इथं छान. हां
साक्षात पंढरपूरमध्ये, म्हणजे छोटी काशी म्हणतात ना आपण, म्हणजे हे देवस्थान एवढं भारी छान आहे आणि इथलं आध्यात्मिक वातावरण हे खूप छान आहे.
हां हां हां,
त्याच्यामुळं इथे तुम्हाला खरंच छान वाटेल.
तेच ना, त्याच्यामुळे तेच सर्व आमच्याकडनं करून घेतात. हे हे जे मी म्हणतो आहे ना ते तेच आमच्याकडनं करून घेतात, बोलवून घेतात. आता मी कधी आधी चार माणसात मी कधी मा माझं स्वतःचं नाव सांगायचं म्हणलं तर मला ते घाबरल्यासारखं नाही व्हायचं. आता हे जे म्हणतो, पहिलं सुरुवात केली हरिपाठापासून, हरिपाठापासून नंतर भजन बिजन. आता हे तुमच्यासमोर बोलतो ते पहिली वेळ बोलतो, आता मी बाहेर असं कधी बोलत नाही. हां हां, ठीक आहे.
छान वाटलं.
मंडळी वारली. वारल्यानंतर मुलं बेकार निघाली. त्यानंतर भावाची मुलगी एक एम डी डॉक्टर आहे. तिनं मी असं फिरत होतो, तिनं मला या आश्रमात आणून सोडलं. मग काय आत्या ती किसनाका कांता ह्यांनी मला खूप जीव लावला, म्हणून मी आश्रमात राहिलो पुन्हा.
इथं बरं वाटतं आता?
हां, मग पुन्हा जयताई दादा ह्यांनी बी आपल्याला थोडंसं माया लावली.
नातेवाईकांपेक्षा.
आश्रम.
आश्रम चांगला आहे.
त्या जाव सुनील विश्वनाथ पाटील नाव आहे. बोरगाव मेघे माझं गाव आहे, जिल्हा तहसील आहे. तिथून मी माझं सगळं पोरांनी वाटोळं केलं, पोरीच्या नादानं पोरीच्या नादानं वाटोळं केलं. मला त्याचा मर्डर होत होता, तर मी घरदार विकून सब विकवा करून त्यांना सोपवून आलो. पैसे वैसे लोकांचे देवदूत केले. मी गुजरातला गेलो गुजरातला गेलो तिथं काम केलं दोन दोन महिने. तिथून दहा हजार रुपये कमवले. तिथून येऊन पंढरपूरला आलो. आपल्याला काहीच नव्हतं, घरदार नाही, काही नाही, कुणाचा थारा नाही. त्याच्यामुळं मी पंढरपूरला आलो. पंढरपूरला आलो तर ॲटोवाल्यांनी इथं आणून सोडलं. तर जे दादा आहे ते होते इथे, त्यांनी माझी ॲडमिशन केली नाव ऐकल्याबरोबर. हां, बस इथंच मी तीन वर्ष झाले, चौथं चालू झालं. सुखी आहो, कोणाची आठवण नाही करत, कोणी मला हाय नाही आणि राहणारही नाही. त्या आश्रमच माझं घर आहे, बाकी काही नाही. माझं माहेरी हेच आहे ना, घरं हेच आहे, सगळं हेच आहे सगळं. आणि इथंच राहणार आखरीपर्यंत, मरेपर्यंत. बस कुठं जाणार. कोणी किती की नाही आरी कोशी कर, पोरगं यो पोरगी यो माहिती झालं, काही गरज नाही त्यांची. आश्रम आहे, सुखी हा, बस एवढंच बोला.
आठ नातवंड आहे ती, चार पततोंड आहे ती मला. काय नाही, कुठं जात नाही.
फोन बिन करत नाहीत.
काही गरज आणलीच नाही, पण त्याला माहितीच नाही का मी इथं आहो. आणि त्यांना सांगितलं पण नाही. जेव्हा आपलं सगळं त्यानं वाटोळं केलं जीवनाचं, तर काय करायचं त्याला, काय सांगून सांगून. आणि त्यांना काळजी बी नाही माझी, नातेवाईकाला बी नाही, मुला मुलीला बी नाही. मग काय करतात त्यांचं? हां, कोण्या कामाची नाही आपले. एवढा मला सगळं याला सगळे लोक येतात, देवदेव करून जातात, पाच पैसे खर्च नाही करावा लागत. कपड्यापासून सगळं मिळते, साबण तेल हे ते, खाण्यापिण्याचं काही चिंता नाही. सुखी आहो आम्ही, मिळून मिसळून राहतो. दहा जण आहो, सगळ्या बाया मंडळी आहे, माई माऊली आहे, त्यांना धरून आम्ही राहतो. बस एक माहेरच आहे आमचं. हां, जसं हां दुसरं एक समजा काशीच आहे. हां, पंढरपूर काशी हे एक आहे. आम्ही इथं सुखी आहोत, सगळे मिळून मिळून मिसळून राहतो. काही वाद नाही, तंटा नाही, काही नाही. सगळे एक एका घरातले म्हणून राहतो सगळे. कोणी नाही या संताचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं, सुखी राहायचं, आयुष्य काढायचं. काय करता? पाच चौथीच्या का तिसरीच्या पुस्तकामध्ये फक्त मंदिराचं दर्शन होतं, पुस्तक होता, धडा होता त्या काळात. हां, पण त्याच्यानंतर खरंच पंढरपूरला आलो. काय करता, जीवन सुखी आहे आपलं, इथं घरच्यापेक्षा सुखी आहे.
हां, सकाळी प्रार्थना होते तुकडोजी महाराजची साडेपाचला. त्याच्यानंतर चाय होतो त्याच्याचबरोबर. त्याच्यानंतर नऊ वाजता आरती होते. सा आठ साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत आरती. त्याच्या बाजूनं दहा पंधरा मिनिटांनी नाश्ता. हां, बाहेरून येतो का आश्रम चालू. त्याच्यानंतर बारा वाजता दहा साडेदहा वाजता जप. जप झाला का बारा वाजता जेवण. त्याच्यानंतर आराम चार वाजेपर्यंत. चार वाजता चाय. चार चाय झाला का पा सहा पाच वाजता हरिपाठ चालू होतो. तर सहा वाजेपर्यंत हरिपाठ होतो. मग टी व्ही बघा आम्ही काय चालतं. आम्ही व्यायाम करतो त्यानंतर. तुमचा व्यायाम राहतो माझा, मी स्वतःच सांगतो. तीन चार जण व्यायाम करतात. माझा साडेनऊ वाजेपर्यंत व्यायाम असतो. जेवल्यानंतर आठपर्यंत जेवण होते. त्याच्यानंतर दीड घंटा आर पहिले फिरतो, मग बॉडीचा व्यायाम करतो. लोक झोपतात, मी व्यायाम करतो साडेनऊ वाजेपर्यंत. माझं असं कार्यवाही आहे रोजचंच आहे तीन वर्षापासून नित्यनियम. आणि तब्येत स्ट्रॉंग आहे, तिच्यापेक्षा माझी तब्येत तिथं स्ट्रॉंग आहे. चिंता नाही कुणाची.
छान आहे.
छान आहे, घरच्यापेक्षाही छान आहे. हे आश्रमचेच कपडे आहेत, लोकांनी तुमच्यासारख्या लोकांनी दिलेले.
बर.
लोक आणून देतात. हां, कोणाला आवडले ते घेतात, नाही आवडले ते घाटावर नेऊन देतात. लोक राहतात तिथे, त्यांना पण आमच्या आश्रम सकाळी कोणाची हे नाही, गडबड नाही, धंदा नाही, काही नाही, काही नाही, सगळे सुखी आहे. हां, तंटा वंटा तर घरातही होतात, भांड्याला भांडं लागतच असते, ते चालतच होते कुठेही आहे ते. हां, असं आम्ही घरी आहे म्हणतात, बाया मंडळी म्हणा, कुणाचं एक नाही दोन नाही.
छान सांगितलं.
आमचे दादा ताई इतके चांगले आहे, आत्या चांगली आहे, आशाबाई चांगली आहे, घरच्यासारखंच पाहतात आम्हाला.
प्रॉपर पंढरपूर.
प्रॉपर पंढरपूरचेच आहे.
हो.
बरं. मग इथे कसे आलात तुम्ही?
घरात कोणी नाही, मी एकटाच आहे.
एकटेच आहेत.
आई वडील दोघं एक्सपायर झाले, आज पण तेरा वर्ष आले.
तुमचं नाव काय?
माझं नाव सखाराम बाळकृष्ण उत्पात.
कसं वाटतं इथं?
बरं आहे.
बरं आहे.
मी आता चार महिने होत आले इथं येऊन.
बर, चार महिने झाले. म्हणजे इथं येऊन आनंद होतोय, मग एकटं वाटत नाही.
हो. पहिलं मी इथं गावात होतो का सर्व्हिसला, मंगल लॉजला, पुराणिकांच्या इथं.
होय, बरं बरं बरं.
मग तेही सोडलं. आता माझा मा मानेचा प्रॉब्लेम आहे, पाठीचा प्रॉब्लेम आहे, दोन्ही आहे.
हां
आणि घरात ब बघायला कोणी नाही आहे,
हां, त्यामुळं त्यामुळं चार माणसात राहिलं की बरं वाटतं.
त्यामुळं आता बरं वाटतं. मग तेवढा वेळ पण जातो सगळं.
आणि समवयस्कर असलं की बरं पडतं.
वेळ काही वाटत नाही आता. तरी चार महिने आले.
चार बरं वाटतं ते.
हो, बरं वाटतं.
म्हणजे इथं जरा तब्येत हां, एकटं वाटत नाही.
वेळ जातो सगळं व्यवस्थित, नाही वाटत.
मिलिंद मुकुंद देशपांडे, राहणार म्हणजे जुना पत्ता सांगू का कुठला सांगू?
बर. कुठलाही सांगा. कुठे आधी कुठे राहत होता का तुम्ही?
मी पूर्वी संभाजी चौक पंढरपूर येथे राहत होतो.
बर, पंढरपूरचेच आहेत.
हां, आणि आता मी रामकृष्ण हरी वृद्धाश्रम नवीन कराड नाक्यामध्ये राहायला आलो.
कसं वाटतं इथे मग?
इथं चहा दोन वेळेस, त्यानंतर एक वेळ नाश्ता आणि दोन टाईम जेवण वगैरे व्यवस्थित मिळतं.
हं. चांगलं वाटतंय.
इथं सगळे सोय आहे. घरी जे मिळत नाही ते इथं सगळं मिळतं.
घरी मुलं वगैरे?
मुलं पुण्यात आहेत.
मग तुम्हाला पुण्यात आवडत नाही म्हणून इथे?
पुणे सासरवाडी आहे, पण मी जात नाही कधी.
मंडळी
ती तिकडंच आहे.
पुण्याला. तुम्ही एकटेच राहता इथे?
मी एकटाच आहे इथे.
तुम्हाला इथेच आवडतंय?
पंढरपूर सोडून मी हलत नाही अजिबात.
बरं बरं बरं, चांगलं वाटतं इथे.
हो.
तसं काही नाही, फोन वगैरे नेहमी येतात. नाही, तसं काही नाही.
पंढरपूरच्याच आहे. आणि क कसं काय इथे आलात?
आलो, आपली परिस्थिती असली आहे म्हणून आले.
अ
परिस्थिती असली आहे म्हणून आले.
होय.
हां.
मुलं?
आहे पण सांभाळत नाही.
जमना?
हां.
जमत नाही?
सांभाळत नाही.
सांभाळत नाहीत.
हं.
बरं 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 बरं.
म्हणून आले.
मग मुलांनी असं म्हणलं नाही का जाऊ नका काय?
काहीच नाही, तसं काहीच म्हणलं.
भेटायला येतात का?
माझी मी वैतागून आले आपल्या इकडं.
वैतागून आलात.
हां.
भेटायला येतात का मुलं मग?
नाही कोणी.
कोणी येत नाही भेटायला? फोन वगैरे काही नाही?
काहीच नाही.
हं. मग तुम्हाला काय सांगावं वाटतंय का?
काय नाही, आपलं आहे आपलं चांगलं, दुसरं काय सांगायचं आहे आपलं इथं चांगलं सगळं.
इथं समाधान वाटतं.
समाधान वाटते. सगळी सेवा आहे, सगळे आहे, चहा आहे, पाणी आहे, नाश्ता आहे, सगळं भरपूर आहे. काय सुद्धा कमी.
निर्मला टिकार.
नि- निर्मला
हां हो हो. व्यवस्थापक म्हणून अध्यक्षानं मला ठेवलं. अध्यक्षाची मावशी.
येते काय केलं?
अध्यक्षाची मावशी.
अध्यक्षांची मावशी आहे ही.
मावशी आहे हो.
ह्या इथलं सगळं व्यवस्थापन करतात.
त्या त्या का हां व्य व्यवस्थापक म्हणून ठेवलं.
हो आहेत.
त्यांची आई होती, त्यांची आई शेगाव.
तुम्ही कुठल्या गावचे? शेगावचे इथे.
ग गजानन महाराज. हं हां अध्यक्षाची आई.
गजानन महाराज शेगाव. कसं वाटतं इथं तुम्हाला?
छान वाटते.
छान वाटतंय ना?
सेवा सेवा घडते.
सेवा करता. हां, बरं बरं.
मुलं आहे मग एक एक मुलगा आहे, दोन मुली आहे.
मुलं किती आहेत तुम्हाला? बर.
मुलगा माझा शि पुण्याला आहे.
पुण्याला आहे.
हं.
बरं, इथं बरं वाटतंय तुम्हाला?
हो, मुली गावाकडे, मुली गावाकडे. हां हो हो हो.
भेटायला येतात का मुलं? येतात.
मी जाते, मुलं येतात, तसं काही मी बंधनमध्ये नाही.
हां. नाही, आनंदाने आहे ना इथं?
आनंद आनंद आहे. चौकशी नाही आली. माझी बाई बहीण होती ना, टेकाळेबाई टेक हे शकुंतलाबाई टेकाळे माझी बहीण.
इथं. बरं बरं, हां हां हां, त्यांची बहीण.
हां हां हां.
बरं, अच्छा.
त्याची सेवा म्हणून नेलं गेली.
नाव आशा गुजराती. गुजराती, आशा गुजराती.
गुजराती.
हो.
हां, तुम्ही इथं काय काम करता?
इथं मी लिखाण काम आणि जे असेल ते काम करते.
करता. तुम्हाला इथं कसं वाटतंय?
छान वाटतं.
कुठल्या गावचे आहेत तुम्ही आणि?
नगर जिल्हा.
नगर जिल्हा. मग तुम्हाला मुलं?
एक मुलगी, मिस्टर आहे.
मिस्टर. मग तुम्ही दोघंही इथे?
नाही, ते ति तिकडे असतात, मी इकडं असते.
एक एकट्याच असता. बरं. मग कसं वाटतं इथं, बरं वाटतं?
हो, छान वाटतं.
आणि
हो, मी म्हणजे कसे मॅडमनी आमच्या ऑफिशियल कामासाठी मला ठेवून घेतलं.
बरं
चौऱ्याण्णव साली आमचा आश्रम सुरू झाला. मला येऊन इथं अठरा वर्ष पूर्ण होऊन एकोणीसावं चालू आहे.
बरं.
इथं मी पहिल्यापासून लिखाणकाम.
चौऱ्याण्णवला आलात म्हणता ना?
चौऱ्याण्णवला आश्रम सुरू झाला आणि मला येऊन अठरा पूर्ण होऊन एकोणीस चालू झाले.
सुरू झाला. हो
मी इथं लिखाणकाम करते.
हो.
परत सुरुवातीला देवाची पूजा, देवाचे कपडे शिवणे, वृद्धांचं सामान आणणे, बँकेची कामं करणे, हे सगळी कामं करतो.
बर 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 बर. वा.
एक मुलगी आहे, जावई आहे, पुण्याला असतात ते.
पुण्याला येतात मधनं का तुम्ही जाता?
हो हो, येतात. हो हो, नाही ते येतात, ते येतात.
सणावाराला वगैरे जा ते येतात.
हो. आणि
हां, इथं मग छान मस्त मैत्री झाली असेल तुमच्या बरोबरचे आहेत सगळे, त्यामुळं.
हो, मग आमच्या आश्रमाला जवळजवळ तीस वर्ष झाले.
बर.
हा आमचा आश्रम पूर्वी संतपेठेत होता.
हां.
बरं, आमच्या मॅडमना वाटलं की वृद्धांना फिरता मोकळं यावं म्हणून त्यांनी अकोल्याचे भरतीया म्हणून आहेत, त्यांच्याकडे एक शब्द टाकला, त्यांनी लगेच आम्हाला दोन प्लॉट.
हे सगळे वृद्धाश्रमातले वृद्ध आहेत. ह्यांच्या अनेक कहाण्या आहेत, पण मी थोडक्यात तुम्हाला काहीतरी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा कसं वाटतंय ते आणि जरूर या वृद्धाश्रमाला भेट द्या.